गुढीपाडव्यानिमित्त वाल्मिकी रामायण आदी काव्यावर आधारित रंगरामायणाच्या माध्यमातून प्रभू श्रीराम आणि देवी सीता यांच्या जन्मप्रवासाचं वर्णन चक्क रांगोळीच्या माध्यमातून करण्यात आलंय, ज्यात रामजन्म, आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श पत्नी, आदर्श भाऊ, आदर्श सेवक, आदर्श राजा इत्यादी नातेसंबंधांची कर्तव्य या रंगरामायणात स्पष्ट केले. कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासद्वारे आयोजित गुढीपाडव्यानिमित्त विविध कार्यक्रमांचा भाग म्हणून रंगवली परिवारातर्फे रामचरित रामायणावर आधारित rangramayan या माध्यमातून चित्र रांगोळ्या रेखाटण्यात आल्या. बघूयात त्याची काही क्षणचित्रे.
Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare Hare
रामायणाच्या अ, कथेमध्ये रामचरित्राचं जे जीवन आहे, म्हणजे जन्मापासून ते पूर्ण रा रामराज्याभिषेकापर्यंत त्या सगळ्याचा विषय एक एक करून निवडून आम्ही अ, ती सिरीज मांडलेली आहे, जेणेकरून रामायणातले सगळे प्रसंग त्याच्यामध्ये अ, बघायला मिळतील तुम्हाला. आणि एक एक अ, कलाकार आणि एक एक रांगोळी अशा पद्धतीनं काढलेली आहे. चार दिवस अथक रात्रंदिवस मेहनत करून ही रांगोळी साकार केलेली आहे. अ, याच्या आधी पण आम्ही रामायणावरतीच अ, एक प्रदर्शन भरवलं होतं, त्याला भरपूर प्रचंड असं अ, प्रति प्रतिसाद मिळाला होता आणि लोकाग्रहास्तव आम्हाला परत हे रांगोळीचं प्रदर्शन भरवावं लागलं आणि विषय तोच घेऊन, कारण ते म्हणाले की आम्हाला परत रामायण बघायचं आहे, rangramayan बघायचं आहे. त्या हेतूने आम्ही म्हटलं लोकांना परत एकदा एक पर्वणी अ, रामायणाची द्यावं या उद्देशाने हे प्रदर्शन आहे. हा वर्ष पूर्ण राममय असणार आहे. रामाच्या जीवनावरती आधारित अशा प्रकारचे एक्झिबिशन्स फार रेअरली होतात, पण यावर्षी अयोध्येमध्ये जे साजरा झालेला आहे कार्यक्रम, त्या अनुषंगाने आम्हाला हे करावं असं वाटलं. या सिरीजमध्ये आम्ही एकवीस रांगोळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळे पूर्ण रामजन्मापासून ते त्याच्यामध्ये शूर्पणखा असेल किंवा शबरी असेल, रावणाचं युद्ध आणखीन वध असेल आणि पुष्पक विमान असेल, आगमन अयोध्येमध्ये होतं, अशा पद्धतीचे पूर्ण सिरीज घेतलेलं आहे त्याच्यामध्ये.